सामाजिक बांधिलकीतून खुदसे जीत हे अभियान सुरू करण्यात आलंय. या अंतर्गत जिल्ह्यातील पहिले ते 12वीच्या 6.5 लाख विद्यार्थ्यांची मोफत डोळे तपासणी केली जाईल. तसंच गरजूंना चष्मे वाटप होणार आहे. शिवाय विद्यार्थिनींना गर्भाशय कॅन्सरमुक्तीचं मोफत लसीकरण होणार आहे. हे अभियान यशस्वी करण्याचं आवाहन वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी केलं. कागलमधील मोफत नेत्र तपासणी कार्यक्रमात ते बोलत होते.
खुदसे जीत अभियानाअंतर्गत नामदार हसन मुश्रीफ फाउंडेशनच्या वतीनं Kolhapur जिल्ह्यात विद्यार्थिनींना गर्भाशय कॅन्सरमुक्ती लसीकरण आणि विद्यार्थ्यांची मोफत डोळे तपासणी केली जाणार आहे. कागलमधील सरलादेवी माने हायस्कूलमध्ये नामदार हसन मुश्रीफ यांच्या हस्ते या अभियानाची सुरुवात झाली. गर्भाशयाच्या मुखाचा कॅन्सर होऊ नये यासाठी HPV लसीकरण महत्त्वाचं असून स्तनाच्या कॅन्सरवर योग्य वेळी उपचार घेतले तर तो कॅन्सर बरा होऊ शकतो, असं नामदार मुश्रीफ म्हणाले. येत्या 8 दिवसात कागल तालुक्यातील 50,000 विद्यार्थ्यांची डोळे तपासणी करून गरजेनुसार मोफत चष्मे दिले जातील. त्यानंतर जिल्ह्यात सर्वत्र हा उपक्रम राबवणार असल्याचं त्यांनी नमूद केलं. यावेळी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक प्रताप उर्फ भैया माने, नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर सतीश देसाई, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर फारुख देसाई, गटशिक्षणाधिकारी सारिका कासोटे यांनी मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाला तहसीलदार अमरदीप वाकडे, CPRचे अधिष्ठाता डॉक्टर SS More, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे, ग्रामीण रुग्णालयाचे अधीक्षक रामचंद्र सातवेकर, माजी उपनगराध्यक्ष प्रवीण काळबर, संजय चितारी, सुनील माने, प्रवीण भोसले, अस्लम मुजावर यांच्यासह शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते.